ना ते
नाहीतर सनीचं सूर्यफुलाचं.
नाही नाही पामतेलच द्या.
हे पामतेल.
हां, देवासाठी पामतेलच वापरते मी.
हा हे दे, तो चालेल. रुची गोल्ड पामतेल आहे काय?
पामतेल नाही ना काजळी नाही पकडत. हां, माहिती नाही, ते बोलले पामतेल आहे म्हणून.
रुची गोल्ड काय पामतेल आहे?
पामतेल पामतेल.
बघ ना त्याच्यावर लिहिलं असेल.
हो, पाम पामतेल पामतेल.
होय, पामतेल आहे.
मी पूर्वी ना ते दीपशक्ती वगैरे वापरायचे, तर काजळी भरपूर यायची,
ते हे वापरायचो चांगलं वालं की ते
हा,
महागडं ते पण.
बोलतात ना ते पीठ
याला हे येत नाही,
काजळी
काजळी नाही,
काजळी येत.
वगैरे येत नाही आणि दिवा पण जास्त वेळ राहतो.
हा, दिवा पण खूप वेळ राहतो. आणि हे तसं बघितलं ना तेल वडे बिडे भाजायला पण पूर्वतीला येतं.
हम्म. पूर्वी वापरायचे, आता हल्ली कोण
पूर्वी त्याच्यातच करायचं ना.
हे झालं पण सांगतो ते काय, हे वापरायला जास्त हे येतं त्याच्यापेक्षा.
हल्ली कोण वापरत नाही, हल्ली कोण वापरत नाही. खाली बघा, तुला माहिती आहे यूट्यूबच्या निमित्ताने हे जे व्हिडिओ आपण करणार ना, त्या यूट्यूबमध्ये हे होणार आणि ते आपल्या आपण कधी पण आपण पण बघू शकतो.
मेमरीज पण राहणार, मेमरीज मध्ये राहणार. हा,
विहीर बघ, मस्त केलं ना बाई पण.
ही आपली सार्वजनिक विहीर. पाणी बघ मस्त आहे बघ, थंड आहे बघ पाणी.
ही आहे आमची सार्वजनिक विहीर. अरे बापरे, भारी आहे रे, भरली चांगली मजबूत.
हम्म.
तिला खूप पाणी असतं या विहिरीला,
चल बी, हे असं बंद करून ठेवलं म्हणजे ही तिथून आपण जाऊ शकतो.
बारामाही पाणी असतं.
तिथून जाऊया मग.
किती जवळ पाणी आहे, पाणी खोल आहे ना ही विहीर, भरपूर भरपूर खोल विहीर आहे ही, जलस्वराज्य विहीर.
हो, खूप खोल आहे. जलस्वराज्याची विहीर आहे. चल मम्मा ये लवकर आता ना.
हम्म. हे असं त्याला <clears throat> compound बांधून घेतलंय, हल्लीच बांधलंय हे. वहिनींनी घावणे दिलेत. इथे पामतेल किती महाग मिळालं डीमार्टमध्ये, मला नव्वद रुपये मिळ नव्वद रुपयाला मिळतं हे एवढंच, नऊशे ग्रॅम, ऑलमोस्ट एक लिटर.
हा बा आपला पाहिजे पाणी.
अच्छा, बकऱ्या पण सोडल्या वहिनीने आणि कोंबड्या पण. जामच्या झाडाला जाम आलेत का? जाम आता नसतील ना?
नाही,
हे सरनोबत दादांचं घर.
वहिनी कुठून जायचं?
इकडून काय वाट नाही अजून, तिकडून
अरे
वहिनी गावण्याचे किती अजून खाल्ले नाही? <laughs> किती?
जावा मग द्या काय
दे दुपारी दे,
नाही नाही किती पैसे?
ते, जावा काय ते मग द्या.
अहो सांगा तरी, मी हे पण घेतलंय. एकदम नंतर येणार आहे मी स्कूटर घ्यायला.
राऊंड मारायला जायचे.
हो राऊंड मारायला जायचं. किती?
जावा मग, मग सांगते जावा.
अहो सांगा तरी, मग सांगाल?
अहो वहिनीला खताचे पण द्यायचे आहेत मला,
हो
हां
हा
तिने खत टाकलेली ते.
बरं ठीक आहे चालेल.
खत टाकले तुम्हाला.
जास्वंद फुलली का नाहीत?
वहिनी मला एक वहिनी एकत्र मला सांगा, मी देऊन जातो.
हां वहिनी जास्वंद फुलली का नाहीत ही?
कुठची ही तशीच फुलते,
ही अशीच आहे, वेगळी जात आहे.
हो काढू का?
वेगळी जात आहे, मिरची जात आहे. हा काढ
तुळस लावा ना वहिनी, एकच राहिलं माझ्याकडे तुळस.
लाव.
वहिनी मातीची मातीची सोय करायची, माती कुठून आणायची? त्याच्यामध्ये झाडं लावून टाका ना मस्त फुल झाडं.
देवासाठी घेते.
हो लावायची आहे झाड. कुठची कुठची लावायची? मग वाटलं तुम्ही कसली घेऊन येताय म्हणून मी
मी नाही आणलं काय याला.
बस झाली बस झाली, जास्त नको.
अहो आलो ते
ही फुलणार नाहीत?
नाही एवढीच फुलणार.
गडबडीत आलोय.
हां
हा खूप नाही फुलणार, ती छोटीच फुलते.
सुमितशी पण बोलणं झालं,
हो
हो नेमका फोन आला त्याचा.
ते नेमका त्याचा फोन आला. जाम नाहीत
नाही अजून वेळ आहे जरा.
मे मध्ये.
हो
आंब्याला मोहर आलाय बघितलं?
हो आलाय.
यायला.
आता पुढच्या महिन्यामध्ये येतो परत, ते सगळं साफ करून ते करूया बोलले सगळं ख नाराला वगैरे, आणि ते मग करून घेऊ सगळं.
होय होय
चला येते नंतर.
ये दुपारी येतो.
हो या.
दादा बोलले अकरा साडे अकरा नंतर ये, मला स्कूटर चालवायची थोडीशी.
हो चालू
हां <laughs> इथेच हो.
चालू चालू.
चला.
हो या.
आत्या कुठे गेली?
आता कुठं आता कामाला गेली.
हां काजूला मोहर आलाय ना?
हो आमच्या आमच्या एक झाडाला ना भरपूर आंबे असतात. सावंतांचं घर आहे ना, मजबूत आंबे असतात हा त्यांचा मोहर.
हम्म. हे कसलं झाड आहे?
हे फणसाच आहे.
हां हे फणसाचं आहे. आपला फणस यांनी काढला, आपल्याला फोटो नाही पाठवलं.
हो आता बघ, आता बघूया ना जरा, आता फिरूया ना आजूबाजूला,
सरनोबतचं हेच मला आवडत नाही. ॲटलिस्ट फोटो पाठवला तरी आपल्याला. हे पण छान घर आहे.
कळतं ना काय.
ए मुंगे आहेत फुलांवरती, पकड जरा पकड.
हे हुमले नाही नाही वाईट आहे, काय चांगलं आहे.
मुंगले आहेत? नाही ते काय आहे, घाबऱ्या मुंगे. खताचे पैसे पण द्यायचे वहिनीला, दिले नव्हते तू.
हो नाही मी तिला म्हणलो टाक काय असेल मला सांग.
तेलाचे एकशे चाळीस रुपये.
हे थांब ग, दगड गेला. कॉल आहे मोठा. हो कॉलवरच आहे.
एक काय आता ऑफिसचं काम करणार तू?
मग नाही नाही नाश्ता नको, आधी काम करू मग करतो मी.
नाश्ता करून घे आणि मग कर.
ते काय घावणे काय ते खराब होत
खराब नाही, परत दुपारी जेवायचा टाईम होतो.
होऊ दे, मी जेवणार.
नाश्ता आणि जेवण एकाच वेळेला करणार आहेस?
गावी यायचं म्हटलं ना की सगळं ते पॅकिंगमध्ये मला कंटाळा येतो.
तू शूज का नाही घातले?
दोन दिवस यायचं म्हटलं ना तरी मी शूज नाही घालून आली येताना, सँडल घालून आली आहे.
तेच का घ्यायचं नाही, चालायला इथे बरं पडतं.
नाही ठीक आहे, स्लीपर चांगली आहे. सगळ्याच गोष्टी घ्यायला लागतं. दोन दिवस घे नाही तर चार दिवस घे. देवाचं तेल, औषधं, हे ते सगळंच. औदुंबर. आपल्या घराला पण काहीतरी नाव ठेवायला पाहिजे होतं.
हम्म.
आता जर असं ऊन लागायला लागले. छान झालं ना वॉक?
हम्म.
असं दमल्यासारखं वाटलं नाही.
नाही
मुंबईला यायला एक राऊंड मारला ना तरी दमायला होतं. हे घर ना खंडर झालंय, खंडर. म्हणजे एवढं रान वाढलंय, घर पण दिसत नाही आहे आता. आतमध्ये मला माझ्या डोक्यात काय विचार येतात माहिती आहे, आतमध्ये पाली किती असतील, साप असतील का? म्हणजे मी जाणार पण नाही ते चुकून पण. मग ना पूर्ण खिडक्या वगैरे पण पॅक झालेत.
बघ ना काय काय असेल आतमध्ये.
काय काय असेल त्याच्यामध्ये, बापरे. पाली तर प्रचंड असतील. आमच्याच घरात काल दोन होत्या.
नंतर गच्चीत जाऊया दुपारनंतर, सकाळी संध्याकाळी ते जरा साफ करून टाकूया. मला वाटतं ह्याला ते डॅम प्रूफ करावं लागेल ना परत या वर्षी. आता बाबा असताना केलं होतं.
तू ना आता ट्रेनचं पुढच्या महिन्याचं तिकीट काढून ठेव, कळलं?
हम्म.
सॅटर्डे संडे पकडून.
हम्म.
प्रिशा येत असेल तर प्रिशाला पण विचार, अगोदर तिकीट काढलं ना, किंवा पुढच्या महिन्यात तुम्ही बाईकने येणार बोलताय ना, तर ठीक आहे, काय हरकत नाही.
येणार आहे.
घर कधी बांधायला घेतलं आहे? ऑलमोस्ट झालं आहे स्ट्रक्चर उभं.
हो,
मस्त झाडं त्यांनी पहिली, हे झाडाला बघ, आंब्याला मोहर बघ किती आलाय त्यांचं.
तेच लावलं. हो, आणि तो माणूस रोज येऊन झाडाला पाणी विणी घालून जायचा.
हो, ते काका नेहमी येऊन, हां, रोज येऊन नवरा बायको सकाळ संध्याकाळ झाडांना पाणी घालतात.
ते कासार म्हणून आहे, कासार.
ॲक्च्युली आलं पाहिजे, आलं तरच झाडांची निगा राखली जाते. आमचं असं होतं ना की आम्ही फक्त दुसऱ्यावर डिपेंड राहतो असं होतं. नुसतं पैसे देऊन कामं नाही होत, आपल्याला पण तेवढं कष्ट घ्यायला लागतं तर फळ मिळतं. सगळीकडे हाच रूल लागू आहे. ह्या रोडला असं स्लोप आहे ना भरपूर.
हम्म.
मंगलताई कधी येणार आहे?
येणार आहे मे मध्ये आहे बोलते मला.
हे माझ्या नंदेचं घर आहे, तिथे पण पूर्ण चार वाढले.
ते सीसीटीव्ही का चालत नाहीये माहिती का?
हम्म.
सीसीटीव्ही सीसीटीव्हीचा पॉवर सप्लायर उठला उडलाय. ते शुभमला सांगतो, तो लावून टाकेल.
पण आज एका दिवसात कोण कोण येणार?
नाही नाही, कोण कोण नाही, आता कोणाला नाही बोलवत आहे.
नाही, वेंगुर्लेकरने फोन नाही उचलला.
नाही लागत आहे फोन त्यांचा.
चल, आपला वॉक झालेला आहे, आपण घराकडे आलेलो आहोत.
सरनोबतशीच बोललो, सरनोबतला पटवलं.
हम्म.
मग आता मग त्यांनी हे सगळं कापलं की नाही ते इथून येऊ शकलो नसतो आपण, माहिती का?
हम्म. हे चिरे लावणार बोललाय.
खूप हो लावणार होतो.
वर अजून एक तर लावणार आहे.
हो.
चला, फुलं आणली बघा दादा.
स्वतःच्या आतमधून पडता आमच्यावरती नावं टाकते.
काय करून देऊ?
अरे तिथे दरवाजा उघडून दे ना बाबा, ती टाइमपास करत बसलीये.
बाथरूमचा.
दिला ना, बघितलं ना, जाऊन आलो ना.
मी जाणार पप्पा बरोबर.
मध्ये चालवून देऊ.
चालू नाही होते.
सहा महिन्यांनी आला की कसं होणार चालू?
चलो, इथून ना चिक्कूचं झाड दिसतं. चिक्कू दिसत आहेत का तुम्हाला? बघा,
आणखीन पेट्रोल पडतंय बघ.
पण चिक्कू मोठे व्हायला दोन तीन महिने जातील. दोन महिने तर आरामात जातील.
ते पाणी पडलं मग पाणी
हां, हो हो, पुसते, माझ्या हातूनच पडले. पेट्रोल पडलं का खाली? वास येतोय.
हो,
विशाल, बाहेर घेऊन करायचं ना रे, घरात काय करतो?
त्याने काय होतं?
पेट्रोल चांगलं असतं गाडीसाठी, गाडी थंड राहते.
चल मी जरासं बाहेर फिरते. काय आलं? प्रिशाने स्ट्रेटनर पण आणलं आहे आणि ब्लो ड्रायर पण आणलं आहे. गुड. एका दिवसासाठी सगळं घेऊन येते. ह्या फणसाच्या झाडाला ना <clears throat> मागच्या वेळेला आम्ही आज आलो होतो ना सहा महिन्यापूर्वी, तेव्हा एक फणस लागला होता पहिलाचा. म्हणजे आम्हाला असं वाटलं होतं की या झाडाला फणस लागतील की नाही, पण सकाळी विशाल जेव्हा राऊंड मारत होता ना तर त्यांनी काउंट केलेत, टोटल बावीस फणस लागलेत. त्यानंतर तुम्हाला मी जवळनं दाखवते. आता ऊन पडलं आहे, एवढं काही कडक ऊन नाही आहे, थंडीचे दिवस आहेत. तर काल हे विशालने एवढं केलं आणि त्याची बॅटरी फुल डाऊन झाली, कारण का एवढा वेळ ड्रायव्हिंग झालं होतं. आणि दिसायला हे जर कमी वाटलं ना तरी ते करेपर्यंत खरंच खूप मेहनत आहे एवढं सगळं काम करणं. तर बघूया कोण माणसं येतात की नाही, तर मग विशाल येईल परत नेक्स्ट मंथमध्ये आणि तेव्हा तो करेल. तो बिंदास जातो गवतामध्ये वगैरे, मला खूप भीती वाटते. आंब्याच्या झाडाचा मोहर तुम्हाला बघते हा, ह्याच्यातनं दिसतोय का? हा बघा, मोहर लागलाय आंब्याला. छान आंबे धरणार आहेत यावर्षी पण. इथून बघू हा, दिसतंय का? हे समोर जे घर आहे ना ते देसाई काकूंचं आहे. चिकू चिकू दिसत आहेत का? झूम करून दाखवते हां. हे बघा, हे बघा चिकू दिसला चिकू? हा बघा. पण हे आता काढण्यासारखे नाही आहेत, ह्याला अजून नाही म्हटलं तरी दीड दोन महिने जातील. आणि वर आहेत मोठे, पण तिथपर्यंत काही हात पोचणार नाही आहे. सो आता घरामध्ये बरीच कामं आटपायची आहेत. कचरा वगैरे काढून झालं आहे, थोडं मेसी झालं आहे घरामध्ये.
जाऊ आपण ती घेऊन जाऊ त्याची.
कुठे स्कूटर घेऊन जाऊया का? नाही होते का? प्रत्येक वेळेला आल्यानंतर प्रॉब्लेम होतो.
हां, प्रत्येक वेळेला वर्ष वर्षांनी ये, मग होणार चालू सगळं.
वर्षाने थोडी आलो आपण, सहा महिन्याने आलो.
सहा महिने तिला बघायला नको, गाडी दर महिन्याला चालू नको करायला,
मग आता काय करायचं? त्याची घेऊन जाऊया. पण ते पेट्रोल खाली पडले ते तरी पूस उडणार.
ते उडणार.
किती वाजले आता?
चल आता जाऊन येऊ पटापट, कामं करून येऊ.
हे काय गवताचं काय
गवताचं काय माझ्या मी नाही कापत.
नाही आता डाऊन
संध्याकाळी बघू, संध्याकाळी.
नको, राहू दे आता. सोड, दमलायस तू, परत उद्या तुला ड्राईव्ह करायचं. उद्या पहाटे आम्ही लवकर निघणार आहोत. सो त्याला परत, कारण का सकाळी आम्ही जाणार देवगडला, तिथे सगळं आटपणार, मग तिथून निघणार, म्हणजे दुपार होईल निघेपर्यंत तिकडनं, अकरा साडे अकरा घरी येईपर्यंत, मुंबईला पोचेपर्यंत साडे अकरा बारा होतीलच. त्याच्यामुळे तो परत दमेल. नको विशाल, तू काय करू नको आता, नंतर ये ना परत पुढच्या महिन्यात. तुम्ही येणार आहात ना बाईकने, तेव्हा करू ना.
हां
तेव्हा अगोदरच वेंगुर्लेकरांना सांगून ना माणसं बोलवून त्यांना सांग.
चल आपण जाऊ, ते ह्याचं सी सी टी व्हीचं तो हे मिळतो का बघू.
हां, आता वायफाय चालू केलं तर महिनाभर बघता येईल ना.
हां.
ठीक आहे, चला थोड्या वेळाने तुम्हाला भेटते. तर आम्ही चाललो आहे बाहेर, सरनोबतची स्कूटर घेणार आणि जाणार. आता गाडी नाही काढणार. बाबा पण झोपलेत, त्यांना पण थकवा आला आहे. चलो.